नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो मी आपल्या अवंतकर सरांच्या M P S C English या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज तुम्हाला कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आवश्यक असणाऱ्या आणि वारंवार विचारल्या जाणाऱ्या एका विशिष्ट प्रश्नावरती मी हा सेशन देणार आहे. सेशन अतिशय महत्त्वाचं आहे आणि छोटा आहे, फार काही शिकवणार नाही त्यामध्ये, पण जो मुद्दा मी तुम्हाला सांगेल त्या मुद्द्यावर जर चांगलं लक्ष दिलं तर तुमचा लाईफ टाईम एक मार्क कधीही जाणार नाही. काय बरं तो मुद्दा आहे, जरा मी तुमच्यासमोर एक वाक्य लिहितो, त्या वाक्याकडे बार बारकाईने बघा. समजा परीक्षेमध्ये तुम्हाला असं वाक्य विचारलं गेलेलं आहे, रेखा, थोडं इकडे लिहितो डाव्या साईडला, Rekha is used to play here. Rekha is used to play here. समजा असं एक वाक्य परीक्षेत विचारलंय, याला ए सेंटेन्स म्हणा. सेंटेन्स बी बघा, Rekha Rekha used to playing here. Rekha used to playing here. आता साधारणपणे बघा, दोन्ही वाक्य मी तुमच्यासमोर लिहिलेत. सेम असा प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये आणि ऑप्शनमध्ये सुंदर ऑप्शन दिले जातील की यापैकी ओनली बी करेक्ट आहे, या दोन उदाहरणापैकी ओनली एचं सेंटेन्स करेक्ट आहे, या दोन उदाहरणापैकी नायदर ए नॉर बीचं वाक्य करेक्ट आहे, नायदर ए नॉर बी. ठीक आहे. आणि चौथा ऑप्शन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, दिला जाऊ शकतो की both A and B sentence corrected आहेत, बोथ ए अँड बी. तर साधारणपणे परीक्षा काय विचारू तुम्हाला, यापैकी ग्रॅमॅटिकली करेक्ट असणारं वाक्य कोणतं आहे, है ना. म्हणजे चालता चालता आपल्याला एक मार्क लाईफ टाईम लक्षात राहिला पाहिजे की समजा असं वाक्य आलं, Rekha is used to play here, Rekha used to playing here. सरळ आहे. आतापर्यंत मुलांनी शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना किंवा वेगवेगळ्या क्लासेसमध्ये यूज टू नावाच्या मॉडल ऑक्झिलरीचा वापर केला असेल किंवा यूज टूचा वापर केला असेल. मग कधी कधी परीक्षा तुम्हाला माहीत असतं का यूज टू हे एक नॉन फायनाईटचं क्रियापद आहे का फायनाईटचं क्रियापद आहे का ऑर्डिनरीचं वर्ब आहे का मॉडल ऑक्झिलरीचं वर्ब आहे. बऱ्यापैकी जे लेक्चर करत आहेत मुलं आत्ता सध्या बघत असतील त्या सगळ्यांना माहिती आहे की यूज टू हे एक मॉडल ऑक्झिलरी आहे. यूज टू हे काय मॉडल ऑक्झिलरी आहे. आणि मग तुम्हाला कुठेतरी शाळेमध्ये असताना किंवा कुठेतरी क्लासमध्ये असताना किंवा आणखी कुठं किंवा एखाद्या पुस्तकामध्ये तुम्हाला असं शिकवलं जातं का तुम्ही वाक्यामध्ये यूज टू लिहा, यूज टू हे मॉडल ऑक्झिलरी आहे असं तुम्हाला शिकवलं जातं, किंबहुना ते खरं पण आहे की यूज टूला आपण मॉडल म्हणतो. आणि ह्या यूज टूच्या पुढं साधारणपणे क्रियापद मूळ रूपातच लिहावं लागतं. हे तुमचा अभ्यास आहे किंवा हा आपला अभ्यास आहे. आपण एक मार्क चालता चालता पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. पहा, फक्त काय लक्षात ठेवायचं की हे व्ही वन येताना याला कुठलाही प्रत्यय असत नाही, ना याला एस प्रत्यय असतो, ना याला ई एस प्रत्यय असतो, ना याला ई डीचा प्रत्यय असतो, ना याला I N जीचा प्रत्यय असतो. किंवा जेव्हा तुम्ही यूज टू लिहित असतात म्हणजे कसं, पण हे वापरण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला की ह्या यूज टूच्या अगोदर तुम्हाला वाक्यात काय वापरणं गरजेचं असतो? सब्जेक्ट. मग कुठल्याही सब्जेक्टच्या पुढं जर यूज टू लिहिलं तर आपला अभ्यास आहे की पुढं व्ही वनचं वाक्य लिहा. म्हणजे जनरल तुम्हाला एका उदाहरणात घेऊन सांगतो की आयोगाचं म्हणणं असतं, अलीकडे बघा, अंजली यूज टू, बघा Anjali used to used to call me Pappu. Anjali used to call me Pappu. Anjali मला पप्पू म्हणायची. दुसरं वाक्य बघा, Anjali used to calls me Pappu, असंही वाक्य असू शकतं परीक्षेमध्ये. अजून एक वाक्य बघा, Anjali used to called me Pappu, असंही वाक्य असू शकतं. बघा, मी ट्रायल क्वेश्चन पण तुमच्यासमोर घेतला आहे आणि जनरल दुसरा एक प्रश्न सुद्धा घेतला आहे जे तुमच्या स्टार पॉईंटला वरती आहे. तीन वाक्य तुमच्यासमोर आहेत. कोणत्याही कर्त्याच्या नंतर जेव्हा तुम्ही यूज टू लिहिता तेव्हा यूज टूच्या नंतर येणारं क्रियापद तुम्हाला मूळ रूपात लिहायचं आहे. मूळ रूपात म्हणजे त्याला एस नको, एस नको, ईडी नको, I N G नको. मग हा वाक्याचा अंजली कर्ता, हा वाक्याचा अंजली कर्ता, हा वाक्याचा अंजली कर्ता. अंजली अंजली अंजली, देव कुठे गेला खड्ड्यात माहीत नाही मला, पण अंजली वाक्याचा कर्ता. मग याला कर्ता म्हणा, याला कर्ता म्हणा आणि याला कर्ता म्हणा. लगेच यूज टू दिसतंय का? यस, बिलकुल लगेच यूज टू दिसतंय तुम्हाला, लगेच यूज टू दिसतंय. बघा इथं लगेच यूज टू तुमच्यासमोर आहे, लगेच तुमच्यासमोर यूज टू दिसते. बघा सगळीकडे जसं शिकवलं जसा स्टार पॉईंट आहे की सब्जेक्टच्या पुढे यूज टू लिहा, पुढचं क्रियापद काय लिहायचं आपल्याला व्ही वनच्या रूपात. व्ही वनचं रूप म्हणजे एस एस सी डी काय वगैरे नको. मग आता बघा इथं मात्र दिसताना तुमच्या लक्षात येईल की पहिल्या वाक्यामध्ये दिसताना तुम्हाला इथं कॉल हे व्ही वन आहे, दुसऱ्या वाक्यात कॉल आहे पण त्याला एस लागलाय त्यामुळे ते उत्तर बरोबर येणार नाही. यूज टू कॉल पाहिजे ना, कॉल्स नको. इथं कॉल्स एस लागला म्हणून यूज टूचा वापर चुकीचा आहे. इथं यूज टूच्या पुढं डायरेक्ट ईडी प्रत्यय लावला चालत नाही. म्हणजे अशा मूळ संकल्पनेला जर विचार केला तर उत्तर नंबर एक गॅरंटीड बरोबर येतं. उत्तर नंबर एक काय येतं? गॅरंटीड बरोबर येतं की यूज टूच्या पुढं व्ही वन वापरा. मग इतका बारीक मुद्दा आहे, छोटा मुद्दा आहे, तरीही मी तुम्हाला इथं एक प्रश्न विचारला आहे तो असा की या वाक्यातलं कोणतं वाक्य ग्रॅमॅटिकली बरोबर असेल. Rekha is used to play, इथं काय लिहिलं बघा बरं जरा, मी बघा जरा एकदा, इथं काय लिहिलं मी? यूज टू लिहिलं आणि इथं व्ही वन लिहिलं. इथं सुद्धा यूज टू लिहिलं आणि इथं मात्र लिहिताना I N G लिहिलं. मग अभ्यास काय सांगतो? यूज टूच्या पुढे व्ही वन येतं अभ्यास सांगतो. जसं इथं यूज टूच्या पुढे व्ही वन आहे, पण आता ते तर शिकायची जादू तीच आहे की हे वाक्य चुकीचं आहे.
मग असं का घडलं? मग याला म्हणायचं काहीतरी जादू त्यामध्ये आहे आणि जी जादू आहे तीच परीक्षा आहे. काय सामान्य पोरांना माहिती, काय पुस्तकात दिलंय, हे सामान्य जनतेचं काम झालं, सामान्य ॲव्हरेज मार्क मिळतील. पण त्याच्यामध्ये काय शक्यता आहेत हे माहीत असणं म्हणजे तुम्ही मेरिटमध्ये बसणं होय. साध्या सरळ सोप्या भाषेत सांगतो. आता जरा इकडे बघा, हे उत्तर कसं चुकतं, कारण इथं तर अभ्यास दिला आहे. मग आता मी पुन्हा एकदा तुम्हाला तुलनात्मक अभ्यास सांगतो, मग तुम्ही हा मुद्दा आयुष्यभर विसरायचा नाही. का नाही विसरायचा बघा इकडं, जगातल्या कोणत्याही सब्जेक्टच्या पुढं तुम्ही काय घेता रे पोरांनो, यूज टू घेता. तर यूज टूच्या पुढे येणारं क्रियापद हे लक्षात ठेवायचं, आत्ता सांगितल्याप्रमाणे मूळ रूपातच असतं. म्हणजे या मूळ रूपाला आत्ता सांगितल्याप्रमाणे ना एस प्रत्यय पाहिजे, ना ई एस प्रत्यय पाहिजे, ना ईडी प्रत्यय पाहिजे, ना I N G प्रत्यय पाहिजे. यापैकी कोणताही प्रत्यय चालणार नाही, ना ईडी प्रत्यय, ना I N G प्रत्यय, ना एस प्रत्यय, ना ई एस प्रत्यय. ये है आम जिंदगी, ये है बिल्कुल आम जिंदगी. आता जो प्रश्न आयोगाने दिला होता उसके बारे में मेंटल जिंदगी आपको बताता हूँ. और ये मेंटल जिंदगी इधर है, क्या है जरा इधर ध्यान दो, जरा देख मेरा ये लेक्चर है ना. आता बघा, जर तुमच्या सब्जेक्टच्या पुढं असं टू बीचं एखादं क्रियापद वापरलं असेल, ॲम is R, तुम्हाला टू बीची क्रियापदे माहिती आहेत, S plus am is are was were हे टू बीचे क्रियापद आहेत. मग जर तुमच्या कर्त्यापुढं टू बीचं क्रियापद वापरलंय आणि या टू बीच्या क्रियापदाच्या नंतर मात्र यूज टू वापरले, आता फरक बघा कसा झाला, आता फरक बघा कसा झाला. इथं सुद्धा यूज टूच वापरलं मी आणि वरतीच्या वाक्यात सुद्धा मी यूज टूच वापरले. बघा बघून घ्या तुमच्यासमोर आहे, इथं सुद्धा यूज टूच आहे, बरोबर आहे. पण आता इथं हे यूज टू वापरताना मी काय केलं, या टू बीच्या नंतर यूज टू वापरले, या टू बीच्या नंतर यूज टू वापरले. मित्रांनो आता मात्र इथं टू बीचं क्रियापद वापरल्या कारणानं इथं तुम्हाला आता व्ही वन वापरायचं नाही, इथं रूप येतं व्ही प्लस I N जीमध्ये आणि याला इंग्लिशमध्ये म्हणतात GERUND, याला इंग्लिशमध्ये म्हणतात GERUND. म्हणजे मी जर वाक्य असं लिहिलं बघा, आता सब्जेक्टच्या नंतर यूज टू लिहिलं आहे तर पुढं काय पाहिजे, व्ही वन. पण टू बीच्या नंतर यूज टू लिहिलं आहे, टू बीच्या नंतर यूज टू लिहिलं आहे तर मात्र काय पाहिजे आता I N G. याला इंग्लिशमध्ये म्हणतात इन्फिनिटिव्ह आणि जिरंडमधला वापर. शॉर्ट बट स्वीट, एक मार्क लाईफ टाईम लक्षात ठेवा. मग आता बघा परीक्षेत कसं येतं चेक करून बघा. गंगू, गंगू तारुण्य ते वेगळं, Gangu use to work, Gangu use to work here, Gangu इथं काम करत असायची. मग इथं चेक करा, जसं आपण शिकलो तसं चेक करून बघा काय दिसतंय का. सब्जेक्ट कोण आहे, गंगू, आणि सब्जेक्टच्या नंतर यूज टू आहे. बघा सब्जेक्टच्या नंतर यूज टू दिसतंय तुम्हाला, दिसतंय का सब्जेक्ट नंतर यूज टू? आणि सब्जेक्टच्या नंतर यूज टू आलं तर पुढं काय पाहिजे मला, व्ही वनचं रूप पाहिजे. मग वर्क हे व्ही वन आहे का नाही? बिलकुल आहे. This sentence is grammatically correct.
समजते ना? आता जादूचं वाक्य ते असं, हेच वाक्य जर असं असतं गंगू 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 इज आणि पुढं म्हणलास तुम्ही यूज टू, तर आता तुम्हाला वर्क लिहिता येणार नाही, आता लिहावं लागेल तुम्हाला वर्किंग. ह्या वर्किंगला म्हणतात GERUND. मग जिरंटचं काय फंक्शन आहे, कार्य ना दोन मिनिटात सांगतो, पण हा पॉईंट तुम्हाला कळला का? मग वाक्य काय होतं बघून घ्या. आता इथं गंगू सब्जेक्ट आहे, पण गंगूच्या नंतर इथं टू बीचं क्रियापद वापरलं मी. कशाचं क्रियापद वापरलंय? टू बीचं. आणि या टू बीच्या क्रियापदाच्या नंतर तुम्हाला यूज टू दिलं. आता मात्र तुम्हाला यूज टूच्या पुढं व्ही वन वापरायचं नाही, I N G वापरायचं. याला युजेस ऑफ GERUND म्हणतात, याला युजेस ऑफ इन्फिनिटिव्ह म्हणतात. क्या कुछ समझ में आ रहा है, है ना? पढ़ते हैं मस्त होके मस्ती में बच्चे सारे, जो है मज़ा यहाँ पे वो ना मज़ा कहीं पे. यहाँ के टीचिंग वाह वाह, यहाँ के अशोक वाह वाह, यहाँ का सब्जेक्ट वाह वाह, अशोक Avantkar सर आणखी वाह वाह, जिंदाबाद. यूज टूचा फंडा सांगितलं तुम्हाला. यूज टू काय, यूज टू काय. इथं यूज टूच्या पुढे व्ही वन सब्जेक्ट नंतर वापरा, इथं यूज टूच्या पुढे I N G to बीच्या नंतर वापरा. मग मूळ संकल्पना एकदम क्लिअर कट झाली का बघा बरं तुमच्या. लगेच तुम्हाला पहिल्या प्रश्नाकडे घेऊन जातो. हा फंडा कळला, उद्याची परीक्षा कोणती बी असो, जर यूज टूचा प्रश्न विचारला तर हे विसरू नका. मग जरा पाठीमागं जरा बरं प्रश्न काय दिला होता, मी एक हे दिला होता. पा इथं यूज टू आहे, इथं यूज टू नाही असं नाही, यूज टू आहे, पण मी मगाशी म्हणालो हे वाक्य चुकतं, कारण हे यूज टू कोणासोबत आहे? टू बीच्या क्रियापदासोबत आहे. आणि मग टू बीच्या क्रियापदासोबत असल्या कारणानं इथं व्ही वन वापरता येणार नाही. तर यूज टूच्या पुढे काय घेणं गरजेचं आहे? इथं I N G घेणं गरजेचं आहे, म्हणजेच प्लेईंग घेणं गरजेचं आहे. समजते का? खाली बघा इथं रेखा यूज टू, आता र-, रेखा डायरेक्ट सब्जेक्ट आहे, मग सब्जेक्टच्या डायरेक्ट नंतर यूज टू जर वापरला तर I N G घेता येत नाही. आता इथं व्ही वन घ्यावं लागेल, मग उत्तरात काय घ्यावं लागेल? प्ले. म्हणून neither A nor B is the right answer. चालता चालता एक मार्क फुकट, फुकट एक रुपया द्यायचा नाही, फुकट. फक्त आवडला तर लाईक करायचा व्हिडिओ आणि दोन चार ग्रुपला ढकलून द्यायचा, द्यायचा ढकलू असं लात मारा नाही तर ढकलून द्या, पण कसं आहे द्या, पण ढकलून द्या. तुमच्यासारखे आपल्या आपल्यासारखे सामान्य गावाकडले पोरं शिकतील तेवढंच. बाबा यूज टूचं काय भानगड आहे, यूज टूचं काय भानगड आहे बाबा, ॲडजेक्टिव्ह कधी, नॉन फायनाईटचं सॉरी मॉडल ऑक्झरी कधी, I N G कधी वापरायचं, व्ही वन कधी वापरायचं, छोटे छोटे गोष्टी असतात. मग हा जो पॉईंट तुम्हाला मी दिला एका I N G फंड्यावरती, जरा त्याच्यावरती थोडंसं पुढं बोलतो आणि मग तुम्हाला कळेल की आपल्याला चालता चालता दोन हजार अठराच्या परीक्षेमध्ये कसा प्रश्न विचारला होता. लक्षात ठेवायचं, हे जे मी I N जीची भानगड तुम्हाला सांगितली मित्रांनो, त्या I N जीच्या भानगडला म्हणतात, या I N जीच्या भानगडला काय म्हणतात, तर I N जीला म्हणतात GERUND. या I N जीला काय म्हणतात? GERUND, GERUND, GERUND.
GERUND. आणि या जिरंडलाच दुसरं एक नाव आहे, लक्षात ठेवायचं, व्हर्बल नाऊन. काय नाव आहे याला? Verbal noun. या जिरंडलाच व्हर्बल नाऊन म्हणतात. मग याच्यावरती प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो? याच्यावरती कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो? एका छोट्याशा गोष्टी सांगतो. किंवा एखादा I N G gerund कधी होतं तर समजायचं, लक्षात ठेवायचं, जर एखाद्या व्हर्ब प्लस I N जीच्या पुढं पुन्हा एखादा व्हर्बच आला असेल, नीट समजून घ्या, जर एखाद्या व्हर्ब प्लस I N जीच्या पुढं पुन्हा व्हर्बच आला असेल किंवा तुमचा व्हर्ब प्लस I N जीचा शब्द स्वतंत्र आला असेल, पुढं काहीच दिलं नाही आहे, डायरेक्ट स्वतंत्र शब्द आहे, तर लक्षात ठेवायचं तुमचा जो हा I N G असतो अशा वेळेस कशाचं काम करतो? जिरंडचं काम करतो. जिरंडचं काय असं काम करतो? जिरंडचं. म्हणजेच कशाचं कार्य करतो तो? व्हर्बल नाऊनचं. म्हणजे थोडक्यात मी जर एक उदाहरण घेऊन सांगितलं आणि जर वाक्य असं लिहिलं, smoking is injurious, smoking is injurious to health, smoking is injurious to health, की धूम्रपान करणे आरोग्यास घातक आहे. मी बघा बरं I N जीवाला शब्द लिहिला इथं, पण पुढं काय लिहिलं त्याच्या? क्रियापद. बघा इकडं मी या I N G नंतर क्रियापद लिहित असेल तर सरळ मी याला काय म्हणणार आहे? GERUND. याला काय म्हणणार आहे मी? GERUND. मग आता लेटेस्ट जिरंडवरती कोणता प्रश्न विचारला? लेटेस्ट जिरंडवरती कोणता प्रश्न विचारला? पहिल्यांदा ते GERUND का आहे का व्हर्ब प्लस I N जीच्या पुढे व्हर्ब वापरा किंवा व्हर्ब प्लस I N G शब्द स्वतंत्र वापरा, तो GERUND बनतो. जिरंडलाच व्हर्बल नाऊन म्हणतात. आयुष्यभर लक्षात ठेवा, GERUND म्हणजेच व्हर्बल नाऊन. आयोगाने व्हर्बल नाऊनवर विचारले, व्हर्बल ॲडजेक्टिव्ह पण विचारले, पण माझ्या या व्हिडिओमध्ये मी व्हर्बल ॲडजेक्टिव्हकडे जाणार नाही, फक्त व्हर्बल नाऊनकडे जाणार आहे, जिरंडकडे जाणार आहे. थोडासा मुद्दा अजून आहे. परीक्षेत कसा प्रश्न विचारला होता बघा. परीक्षेत त्यांनी विचारलं होतं दोन हजार अठरा ग्रुप बी सी, बी का सी आहे, पण परीक्षेत विचारलं होतं gerund can be, gerund can be used as dash dash dash. मला वाटतं जर तुम्ही सगळ्यांनी ग्रुप बीची, ग्रुप सीची परीक्षा दिली असेल दोन हजार अठराची, तर त्या परीक्षेत हा प्रश्न विचारला आहे. आणि प्रश्न विचारताना त्यांनी काय विचारलं की एखादं I N G जे रूप आहे ते काय म्हणून वापरता येतं, can be used as काय म्हणून डॅश डॅश. मग त्याने ऑप्शन दिलं, काय ऑप्शन दिलं बघा. त्याने ऑप्शन दिलं की GERUND हा वाक्याचा सब्जेक्ट म्हणून वापरता येतो. त्याने दुसरं ऑप्शन दिलं GERUND हा वाक्याचा कॉम्प्लिमेंट म्हणून वापरता येतो. तिसरा ऑप्शन दिला GERUND हा वाक्याचा आफ्टर प्रिपोजिशन वापरता येतो. जसं आयोगाने प्रश्न विचारला तसाच तुमच्यासमोर मांडतो. आणि पुन्हा मल्टिपल ऑप्शन खाली तयार केले होते आयोगानं, नसेल तर तुम्ही पेपर चेक करू शकता. त्यांनी सांगितलं फक्त ए बरोबर आहे, फक्त बी बरोबर आहे, फक्त सी बरोबर आहे, आणि चौथं ऑप्शन दिलं ए बी सी सगळं बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला I N G हे काय असतं हे माहीत झालं, यूज टू सोबत I N G कसं वापरायचं हा एक एक्स्ट्रा पॉईंट माहीत झाला. चाल चालता एक्झाममधलं काय आलं होतं ते एक सांगून जातो ना, तेवढाच फायदा. चाल चालता काय आलं होतं इंग्लिशमध्ये, हां I N जीवरती काय आलं होतं, तर एखादं I N G म्हणजे gerund can be used as subject complement after preposition. त्यांनी तीन ऑप्शन दिले, ए बरोबर आहे, बी बरोबर आहे, सी बरोबर आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवण्यासाठी है ना बच्चो, यहाँ ध्यान देतो, कसं सांगतो लक्ष द्या. मी काही वाक्य लिहितो, ज्याचं बेसिक चांगलं नसेल त्यांनी रेग्यु रेग्युलर लेक्चर करा, नंतर ज्याचं बेसिक चांगलं आहे त्याला उत्तर सांगता येईल. मी सांगितलं इथं टीचिंग का टोचिंग, teaching. Teaching is my passion. Teaching हे माझं पॅशन आहे. तुम्ही म्हणायचं हिरोंड आहे का, ते कोणती असेल पण पॅशन आहे. दुसरं लिहिलं I love teaching, मला टीचिंग आवडतं, इथं पण I N जीच लिहिलं. तिसरं लिहिलं माय हॉबी, काय माय हॉबी, हॉबी वेगळं, ते थोबड तोंडे नवऱ्याला हॉबी म्हणतात, तर थोबड दिली पाहिजे, डायरेक्ट आहो म्हणा ना, विषय संपला. माय हॉबी is teaching, माझी हॉबी टीचिंग आहे, व्हेरी गुड. आणखी एक I N G लिहितो, I am interested, I am interested in teaching. सारी दुनियात मी टीचिंगच लिहिलं. बघा आता सगळ्या वाक्यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर मी एक शब्द कॉमन लिहिला आणि तो कॉमन लिहिला शब्द कोणता आहे, तर इथं मी लिहिला, कुठे गेला, इथं लिहिला मी टीचिंग, इथं पण लिहिला टीचिंग, इथं पण लिहिला टीचिंग आणि इथं पण लिहिला टीचिंग. टीचिंगला आपण GERUND म्हणणार आहेत, टीचिंगला आपण GERUND म्हणणार आहे की नाही. हां, मग आता प्रश्न जो दोन हजार अठरामध्ये विचारला होता का GERUND वाक्यात काय म्हणून वापरलं जातं, म्हणायचं का GERUND हे वाक्यात I N G म्हणून वापरलं जातं. अबे सोमा, ते I N G आहे पण त्याचं फंक्शन काय असतं, कर्ता कर्म क्रियापद काय असतं ते पा. इथं वाक्याचं इज हे क्रियापद आहे, इथं वाक्याचं लव हे क्रियापद आहे, इथं वाक्याचं इज हे क्रियापद आहे. आता इथं क्रियापदाची मला गरज नाही. आता चेक करा, कसं चेक करा, नीट लक्ष ठेवा. जगामध्ये आतापर्यंतच्या इतिहासात तुम्ही पाहिलं असेल की क्रियापदाच्या आधी येण्याचा अधिकार कोणाचा असतो रे, सब्जेक्टचा. क्रियापदाच्या आधी येण्याचा अधिकार कोणाचा, कर्त्याचा. म्हणजे नक्कीच तुमचं हे जे GERUND आहे ते वाक्यात काय म्हणून वापरलंय रे, सांगा. तुमचं हे GERUND आहे ते वाक्यात काय म्हणून वापरलंय, सब्जेक्ट. म्हणजे GERUND तुम्ही सब्जेक्ट म्हणून वापरू शकता, GERUND हे सब्जेक्ट म्हणून वापरू शकता. पुढे बघा, दुसऱ्या वाक्यामध्ये जर विचार केला तर लव हे क्रियापद आहे, ॲक्शन क्रियापद, ॲक्शन क्रियापदाच्या नंतर वापरलं. इथं लक्षात ठेवायचं GERUND वापरलंय परंतु क्रियापदाच्या नंतर आहे, त्याला म्हणतात ऑब्जेक्ट, कारण ॲक्शन सुद्धा आहे, मग म्हणायचं GERUND हे ऑब्जेक्ट म्हणून वापरलं जाऊ शकतं. GERUND हे काय म्हणून सुद्धा वापरलं जाऊ शकतं, ऑब्जेक्ट. खाली बघा, आता मला सांगा तिसऱ्या वाक्यामध्ये थोडीशी माहिती सांगतो. माय हॉबी हा वाक्याचा काय हो, सब्जेक्ट आहे. माय हॉबी वाक्याचा काय सब्जेक्ट.
जर एकटंच am is are was were आलं, जर एकटंच am is are was were आलं तर क्रिया करत नाही. तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं मी, नुसतं ॲम is R एकटं आलं तर जगात कधीच क्रिया होत नाही. आता I am a teacher हे काय क्रिया आहे का? I am a teacher हे काय क्रिया आहे का? I have a pen हे काय क्रिया आहे का? नाही. मग एखाद्या वाक्यामध्ये एखाद्या वाक्यामध्ये सब्जेक्टच्या पुढं मी समजा इथं काय लिहिलं आहे, हा व्हर्ब लिहिला आहे, पण ह्या क्रियाच करत नाही, मग या टीचिंगला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉम्प्लिमेंट. जेव्हा कर्ता क्रियाच करत नाही तेव्हा त्याला म्हणतात कॉम्प्लिमेंट. म्हणजे इथं GERUND आहे पण ते काय म्हणून वापरलं रे पोरांनो? कॉम्प्लिमेंट. इथं GERUND काय म्हणून वापरलं मी? Complement, C O M P L E M E N T. म्हणजे GERUND तुमचं कॉम्प्लिमेंट म्हणून सुद्धा वापरता येतं. अजून एक प्रश्न बघा खाली सिद्ध करून दाखवतोय तुम्हाला, जो आयोगाचा प्रश्न आला होता. I am interested in, ऐ या इनला काय म्हणतात? इनला म्हणायचं का शर्ट खराब झाल्यावर किंवा मोठा झाल्यावर इन करतात, ते इन नव्हे. या इनला इंग्लिशमध्ये प्रिपोजिशन म्हणतात. या इनला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? प्रिपोजिशन. मग आता इथं जो I N G आलाय तो कुणाच्या नंतर आलाय रे? या प्रिपोजिशनच्या नंतर आलेला आहे. याचाच अर्थ तुमचा I N G म्हणजे GERUND हा प्रिपोजिशनच्या नंतर सुद्धा वापरता येतो. GERUND कधी वापरलं हे आफ्टर प्रिपोजिशन म्हणतात, आफ्टर प्रिपोजिशन. म्हणजे जो I N जीबद्दल मी छोटासा व्हिडिओ तुम्हाला बनवून देत होतो I N जीबद्दलचा, है ना, जास्त काय नाही, एक दहा पंधरा मिनिटाचा खेळ आहे. I N G कसं वापरायचं किंवा यूज टू सोबत I N G, दोनच मुद्दे सांगतोय. यूज टू सोबत I N G कसं वापरायचं आणि I N जीला GERUND म्हणतात. मग जिरणचं वर्ग वाक्यामध्ये काय काय काम असतं, कर्ता कर्म क्रियापद काय म्हणून येतं बघा. मग याचाच अर्थ GERUND वाक्यात काय म्हणून वापरला जाऊ शकतो? बोला, GERUND वाक्यात काय म्हणून वापरू शकतो? सब्जेक्ट. GERUND वाक्यात काय येऊ शकतो? ऑब्जेक्ट. GERUND वाक्यात काय येऊ शकतो? कॉम्प्लिमेंट. आणि GERUND वाक्यात काय येऊ शकतो? After preposition. सिद्ध करून दाखवलं. पक्ष, साध्य आणि सिद्धता तुमच्यासमोर आहे लगेच. आता मग मित्रांनो बघा, जो आयोगाचा प्रश्न होता तो काय होता का gerund can be used as dash. हा ग्रुप सी दोन हजार अठरामध्ये जो प्रश्न होता. मग मला सांगा, GERUND हा वाक्याचा सब्जेक्ट म्हणून वापरता येतो का? येतो का? येस. GERUND हे वाक्याचं कॉम्प्लिमेंट म्हणून वापरता येतं का? हो, बिलकुल कॉम्प्लिमेंट म्हणून वापरता येतं. येस. GERUND हे कधी प्रिपोजिशनच्या नंतर वापरता येतं का? येस. GERUND हे आफ्टर प्रिपोजिशन म्हणून सुद्धा वापरता येतं. याच्यात जर आणखी खोलवर जर आयोग गेलं तर लक्षात ठेवा, शब्दप्रयोग बदलतो. आफ्टर प्रिपोजिशनलाच ते म्हणतात ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन. काय म्हणतात त्याला? Object of preposition. काय म्हणतात त्याला? Object of preposition. समजते का? म्हणजे जर आफ्टर प्रिपोजिशन हे जर वाक्यरचना नाही वापरली तर काय वापरतात? Object of preposition. After preposition आणि ऑब्जेक्ट ऑफ प्रिपोजिशन सेमच झालं.
मग मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ होता, छोटा व्हिडिओ होता आणि या छोट्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोनच मुद्दे शिकवले. I N जीला काय म्हणतात? GERUND म्हणतात, त्यालाच व्हर्बल नाऊन म्हणतात. यूज टू सोबत I N G वापरलं जाऊ शकतं का ते शिकवलं. आणि GERUND म्हणजेच I N G वाक्यात काय काय म्हणून वापरला येऊ जाऊ शकतो हा एक तुम्हाला मुद्दा सांगितला. त्याच्यावरच एक प्रश्न होता ग्रुप बी दोन हजार अठरामध्ये, तो तुम्हाला मी सोडून दिला. I hope that मित्रांनो तुम्हाला हे छोटासा व्हिडिओ आवडला असेल असं मला पूर्ण खात्री आहे. आजच्या सेशनसाठी मी इथंच थांबणार आहे, पण पुन्हा नवीन विषय, नवीन टॉपिक घेऊन, नवीन एक छोटा मुद्दा घेऊन पुन्हा तुमच्यासोबत मी हजर होईल. पण आजच्या पुरतं एवढंच. तुम्ही घ्या काळजी, करा अभ्यास, व्हा अधिकारी तुमच्या या संपूर्ण प्रवासात. मी अशोक Avantkar sir नेहमी तुमच्या सोबत. Till then take care and have a very very good day to all of you. Bye.